नमस्कार, मी मनोज भोयर, MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इतर वेळी आपण समाजकारण, राजकारण, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनेक घडा घटना आणि घडामोडींवर बोलत असतो, पण आज मी अंडरवर्ल्डच्या संदर्भामधली अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला देणार आहे. आरिफ अबूबकर शेख हा दाऊदच्या टोळीमधला टेरर फंडिंग करणारा अत्यंत महत्त्वाचा दाऊद टोळीतला सदस्य मरण पावलेला आहे आणि त्यामुळे दाऊद इब्राहिमच्या टोळीला मोठा झटका बसलाय. टेरर फंडिंगचा विषय हा केवळ मुंबईसाठी संबंधित नव्हता, तर एन I एनं त्याला अटक केली होती आणि तो मुंबईच्या ऑर्थर रोड जेलमध्ये बंद होता. हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला खरा, पण त्याच्या कुटुंबियांनी वेगळा आरोप केलेला आहे, तो असो. पण दाऊद इब्राहिमचा अत्यंत महत्वाचा माणूस मृत झाल्यानंतर दाऊदच्या टोळीमधल्या सर्वच इथल्या दहशतवादी कारवाया, टेरर फंडिंग करण्याचा सगळा प्रकार त्याला सुद्धा आळा बसेल असं सांगितलं जात आहे. मुंबईमध्ये अंडरवर्ल्डच्या खूप कारवाया सुरू राहायच्या आणि मुंबईतल्या एन्काउंटर स्पेशालिस्टने, मुंबई क्राईम ब्रांचने आणि मुंबई एटीएसने त्याचा बिमोड केला. या अंडरवर्ल्डच्या कारवाया थांबवल्या जरी असल्या तरी सुद्धा दाऊदचे मुंबईतले लागेबांधे काही कमी झाले नव्हते. याचं कारण असं की दाऊदची बहीण हसीना पारकर मुंबईतलं त्याचं नेटवर्क सांभाळायची, तर मुंबईतल्या कुठल्या भागातून? डोंगरी भागातून. टेमकर मोहल्ला, डोंगरी, नागपाडा हा असा मुंबईतला एक मुस्लिम बहुल इलाका आहे, ज्या भागामध्ये दाऊदच्या कारवायाचा कारवाईची सुरुवात झाली आणि तिथेच छोटा शकील सुद्धा दाऊद इब्राहिम गँगला जाऊन मिळाला. तेव्हा दाऊदचं वसतिस्थान हे मुंबईच होतं. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्ब स्फोटाच्या अगोदरच दाऊद इब्राहिम आपल्या भावांसह दुबई आणि दुबईवरून पाकिस्तानात गेला, पण त्याची काही माणसं मुंबईत राहून सातत्यानं त्याच्या टोळीसाठी काम करायची. मुंबईमध्ये दाऊद इब्राहिमचा धंदा होता वसुलीचा, एक्स्टॉर्शनचा, खंडणी गोळा करण्याचा. बॉलिवूडमधल्या अनेक मोठ्या स्टार्सला, व्यापाऱ्यांना, उद्योगपतींना धमकी देण्याचं काम मुंबईतनंच व्हायचं. आणि मुंबईतून जेव्हा हे दाऊदच्या टोळीचे सदस्य दाऊद टोळीसोबत जेव्हा बाहेर गेले तेव्हा सुद्धा ते बाहेरून सुद्धा हेच काम मुंबईत करायचे. त्यात नंतर अबू सालेम हा दाऊद टोळीतला सदस्य नसला आणि तोही नंतर अंडरवर्ल्ड डॉन झाला, पण तो काही मुंबईत असताना आणि मुंबईच्या बाहेर राहून सुद्धा हे काम करायचं आता तो तपास यंत्रणांच्या हातात आहे. छोटा राजन daood इब्राहिमच्याच काळातला त्याचाच मित्र आणि त्यानंतर त्याने आपली एक टोळी तयार केली. तोही विदेशात होता, त्याच्याही मुसक्या आवळल्या, तिहार तुरुंगामध्ये तोही सध्या आहे. पण daood इब्राहिम मात्र तपास यंत्रणांच्या हातात अजिबात लागत नाही. तो कराचीमध्ये क्लिफ्टन रोड वर त्याचा आलिशान बंगला आहे आणि तिथे तो राहतो. त्याच्या संदर्भात अनेक गोष्टी ऐकू येतात. कधी तो मेला, कधी त्याची तब्येत अत्यंत खालावलेली आहे, त्याला व्हेंटिलेटर लागलाय. वेगवेगळ्या बातम्या येत असतात सातत्यानं, पण अधिकृत बातमी अजिबात कधीही येत नाही आणि नाही. त्याच्या मुसक्या आवळण्यामध्ये भारतीय तपास यंत्रणांना यश आलं. पण daood जरी पाकिस्तानामध्ये राहून सगळ्या कारवाया करत असेल किंवा आपल्या वेगवेगळ्या सदस्यांना पुढे करून तो वेगवेगळ्या देशातून सूत्र चालवत असला तरी सुद्धा मुंबईत सुद्धा अत्यंत त्याचा एक महत्वाचा माणूस होता आणि तो होता आरिफ अबूबकर शेख, ज्याला अंडरवर्ल्डमध्ये दाऊदच्या टोळीमध्ये भाईजान असं म्हटलं जायचं. आणि भाईजान तशी ही एक अशी पदवी आहे यांच्या टोळीमध्ये काम करणाऱ्यांना, जी शकीलला सुद्धा मिळाली, अनिसला सुद्धा मिळाली. आणि हे सगळं मुंबई टोळीतलं इथलं जग सांभाळताना आणखी काही लोकांना एटीएसनं यापूर्वी अटक केली होती, पण एनआयएनं एनआयएनं दोन हजार बावीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एक केस इथे नोंदवली, फाईल केली आणि त्यात आरिफचं नाव हे सर्वात पुढे होतं. त्याचा भाऊ शब्बीर पण होता. आरिफ, शब्बीर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर फळांचा व्यवसाय करणारा म्हणून त्याला सलीम कुरेशी, पण त्याचं नाव सलीम फ्रूट या नावानं ओळखलं जायचं. तो सलीम फ्रूट सुद्धा काम करायचा daood टोळीसाठी आणि या तिघांना एनआयएच्या मुंबई ब्रांचनं अटक केली. पूर्वी या सगळ्या लोकांना अटक करण्याचं काम मुंबई क्राईम ब्रांच करत असे. मुंबई क्राईम ब्रांचचा दबदबा कमी झाला आणि एटीएसने त्याची जागा घेतली, कारण दहशतवादी कारवाया मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात होत होत्या. आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरचे हे सगळे संबंध पुढे आल्यानंतर एनआयएनं सुद्धा त्यात दखल द्यायला सुरुवात केली आणि एनआयएनं हे हा गुन्हा इथे नोंदवला. एफ आय आर नोंदवल्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये मुंब्रा, नयानगर म्हणजे मुंबईतल्या मीरा रोडचा भाग इथे छापे टाकले आणि साधारणतः सव्वाशेच्या आसपास धाडी टाकल्यानंतर त्यांना काही महत्वाच्या गोष्टी हातात लागल्या की यांचा सगळा मुंबईतला टेरर फंडिंगचा सगळा धंदा, गोरखधंदा कसा चालायचा आणि त्यात आरिफ कसं काम करायचा. तसं म्हटलं तर मुंबईमध्ये जरी आरिफ काम करत असेल daood टोळीसाठी, छोटा शकीलचा तो मेहुणाच होता आणि असं सगळं असलं तरी भारतातला तो daood टोळीचा, शकील टोळीचा इन्चार्ज होता असं म्हटलं जातं.
आणि केवळ दाऊदच्या टोळीसोबत त्यांचे संबंध नव्हते, त्यांच्यासाठी तो काम करायचा नाही, तर टेरर फंडिंग, नार्को फंडिंग आणि त्यानंतर भारतीय बनावटीचं चलन आणि त्याचा जो काही गोरखधंदा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे पाकिस्तानामध्ये, या सगळ्या फेक नोटचा काम सुद्धा, ते बनवण्याचं काम, त्याला वितरित करण्याचं काम सुद्धा आरिफ करायचा, असे महत्वाचे आरोप त्याच्यावर आहे. आरोप इतकेच नाही तर यापेक्षा अत्यंत गंभीर आरोप एनआयएनं लावले आणि ते म्हणजे लष्कर ए तोयबा, एलईटी, जैश ए मोहम्मद अशा आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या दहशतवादी संघटनांशी संबंध असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. आणि अल कायदा ही अत्यंत महत्वाची ओसामा बिन लादेनची संघटना आणि या सर्व संघटनांशी त्यांचे अत्यंत जवळचे संबंध असल्याचा आरोप एनआयएनं केलेला आहे. आता एनआयची केस दोन हजार बावीस मधली आणि त्यानंतर तपास त्यांनी केल्यानंतर त्या तपासात त्यांना आढळलं की आरिफ अबूबकर शेख उर्फ भाईजान, त्याचा भाऊ शब्बीर आणि याशिवाय सलीम फ्रूट हे तिघेही या टेरर फंडिंगमध्ये यांचा सहभाग आहे आणि मुंबईमध्ये राहून हे daood टोळी आणि छोटा शकीलच्या इशाऱ्यावर सातत्यानं काम करतात. दोन हजार सोळा साली याच आरिफ शेखला अटक केली होती मुंबई क्राईम ब्रांचनं, ज्यावेळी वेगवेगळे एक्स्टॉर्शनचे आरोपही त्याच्यावर आणि त्याच्या साथीदारावर होते. दोन हजार तीन साली तत्कालीन गुजरातचे गृहमंत्री हिरेन पंड्या यांची हत्या झाली. या हत्या प्रकरणात आता जरी आरिफ डिस्चार्ज असला तरी सुद्धा आरिफवर हत्या करण्याचा आरोप त्यावेळी लावला गेला होता. त्यातून तो बरी झाला, सुटला, निर्दोष सुटला. असं सगळं सुरू असताना मुंबईमध्ये प्रॉपर्टी डिलिंगचं काम करणं, वादात सापडल्या सापडलेल्या ज्या डिस्प्युटेड प्रॉपर्टीज असतात त्या सोडवण्याचं काम करणं करत होते आणि त्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा ते गोळा करायचे आणि तो पैसा, काळा पैसा विविध ठिकाणी रिअल इस्टेटमध्ये गुंतवण्याचं काम सुद्धा केलं आणि मुंबईमध्ये एका रिअल इस्टेटमध्ये काम करणाऱ्या मोठ्या बिल्डरला पुढे आणण्याचं काम सुद्धा साऊथ मुंबईमध्ये केल्याचा आरोप आहे. अर्थात त्या तपासात पुढे काय निघालं हे माहीत नाही. पण हसीना पारकर ही daood इब्राहिमच्या वतीनं मुंबईमध्ये काम पाहायची, तिचा मृत्यू झाला आणि नंतर मुंबईतलं नेटवर्क कुणाच्या हातात जाणार तर एक पुढे नाव आलं आरिफ अबूबकर शेख, ज्याला आपण आरिफ भाईजान म्हणतो, म्हणजे अंडरवर्ल्ड मधले लोक म्हणतात किंवा पोलीस त्याला त्या नावानं ओळखतात. हसीना पारकर नंतर त्यांचे मुलं, नातेवाईक, भाचे यांची अनेक नावं आली, काही लोक मरण पावली, काही आहेत, पण पुढे मात्र कुणीही फारसं आलं नाही. कारण यासाठी मुंबईमध्ये तपास यंत्रणांची नजर चुकवून जे काम करावं लागतं daood टोळीसाठी, ती करण्याची हिंमत अनेकांमध्ये नव्हती. मग daoodचा जो भाऊ आहे टायगर मेमन, अनिस इब्राहिम, हे सर्व daood सोबत राहतात. कधी ते पाकिस्तानमध्ये, कधी दुबईमध्ये किंवा बाकी ठिकाणी. दुबईमध्ये सुद्धा अंडरवर्ल्ड ची माणसं आता काम करत नाही, कारण दुबई पूर्वी त्यांच्यासाठी सेफ झोन होता, सुरक्षित जागा होती, पण नंतर मात्र ती सुरक्षित जागा राहिली नाही. सौदी अरेबियामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये त्यांचं त्यांचं वसतिस्थान असल्याचं सांगितलं जातं, पण daoodसाठी मात्र सेफ झोन पाकिस्तानच आहे आणि तेही कराची इथला तो क्लिफ्टन रोडवरचा बंगला. आता हसीना पारकरचा मृत्यू झाल्यानंतर डी कंपनीचा मुंबईचा कंट्रोल आरिफकडे आल्याचं म्हटलं जातं आणि आरिफला एन I N February दोन हजार बावीस मध्ये केस फाईल केल्यानंतर त्याला साधारणतः दोन हजार तेवीस मध्ये तपासानंतर त्याला अटक करण्यात आली. शस्त्र तस्करी म्हणजे आर्म्स डिलिंग ज्याला आपण म्हणतो, नार्को प्रकरणामध्ये म्हणजे अंमली पदार्थाचा सगळा आंतरराष्ट्रीय व्यापार सांभाळण्याचं काम, त्यातून मिळालेले पैसे इकडे तिकडे फिरवण्याचं काम, याशिवाय मनी लॉन्ड्रिंग, नकली इंडियन करन्सी असे सगळेच आरोप त्यांच्यावरती होते. आता मुंबईमध्ये जे छापे टाकले होते त्या छाप्यामधनं daoodसाठी स्लीपर सेल कसं काम करतं याचा उलगडा एन I ला झाला. या एन I एच्या तपासामध्ये जे काही गंभीर आरोप आरिफ, शब्बीर आणि सलीम फ्रूटवर लावले होते, तो तपास, त्यातले पुरावे आणि त्याचं नेमकं काय झालं हे मुंबईत जेव्हा केस पुढे येईल ट्रायलच्या दरम्यान त्यावेळी त्याचा उलगडा होईल की किती हे या पुराव्यामध्ये तथ्य होतं, जे आरोप लावले होते त्या आरोपांचं पुढे काय झालं आणि आरोप हे कायद्याच्या कसोटीवर ते खरे ठरतील का, त्यात किती तथ्य आहे हे पाहण्यासाठी त्या ट्रायलची वाट आपल्याला पाहावी लागेल. पण आजच्या घडीला डी कंपनीला अत्यंत मोठा झटका बसला, कारण हसीना पारकर नंतर डी कंपनीचं मुंबईतलं नेटवर्क सांभाळण्याचं काम आरिफ करत होता. आरिफच्या मदतीनं बराच मोठा पैसा टेरर फंडिंगसाठी पाठवला जात होता असा आरोप आहे. आणि आरिफला मी म्हणालो तसं मुंबई क्राईम ब्रांचनं एक्स्टॉर्शनच्या प्रकरणात दोन हजार सोळा साली अटक केली, पण खंडणी धमकावणं याच्या पलीकडे daood नेटवर्कचं काम वाढलं होतं. एकोणीसशे त्र्याण्णव नंतर वेगवेगळ्या धंद्यामध्ये daood, daoodचे सगळी माणसं ही गुंतली गेली, गुंतवली गेली आणि त्यासाठी अनेक लोकांना शोधलं गेलं त्याच्या टोळीसाठी काम करण्यासाठी आणि त्यात शकीलचा मेवणा म्हणून आरिफचा उदय झाला आणि आरिफला वेगवेगळ्या कामांसाठी त्याचं जे काही काळं काम करण्यासाठी जे कौशल्य लागतं ते त्याच्यात दिसलं, म्हणून त्याचा पुरेपूर वापर daood टोळीनं केला. पण आता daood इब्राहिमसाठी जमवलेला टेरर फंड किंवा ब्लॅक मनी त्याचं काय होणार हा पोलिसांना प्रश्न पडलाय. पण त्यासाठी तपास यंत्रणांना म्हणजे एन I एच्या अधिकाऱ्यांना त्याची पाळंमुळं खणून काढावी लागणार आहे की हा टेरर फंडिंग जात कसा होता, तो मुंबईमध्ये कुठल्या रिअल इस्टेट कंपन्यांमध्ये कुण्या बिल्डरच्या मार्फत गुंतवला गेला का, आणि जो काही आणखी शेकडो कोटी रुपयांचा हा चाललेला धंदा त्याचा पैसा कुठे मुरला, कुणाच्या नावे तो गुंतवला गेला, त्यातून कोणकोणत्या कंपन्या उदयास आल्या, याचा तपास अजूनही सुरू आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra digital news channel subscribe केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.